नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे चोराडे एक आदत एक बैल मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका bakasur आज पळताना दिसला. चांगल्या रीतीने सुट्टा निकाल घेत गटपास केलेला आहे. गाडी सेमीसाठी पात्र. तर पैरा कोणासोबत? तर पैरा नवीनच होता, हा कालच माहिती झाला होता. जेव्हा नवीन पैरे असतात bakasurचे तेव्हा कोणालाच कळेनासे असतात, कारण की नवीन पैरे असतात ते नावं नवीन असतात, कोणासोबत नियोजन असतं एवढा निश्चित नसतो. त्यामुळे पैरा आता समजलेला आहे. पैऱ्याचं नाव आहे महाराज एक हजार सी सी. महाराज एक हजार सी सी सोबत आपला bakasur गट क्रमांक तेरा मध्ये आपल्याला पळताना दिसला. चांगल्या रीतीने गाडी पळाली आणि सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. चांगलाच नियोजन केलेलं आहे मा-, मामाने, कारण की स्पीड लागलेलं आहे गाडीला. नक्कीच आज गुलालाची तर दावेदार आहेत. एक दोन तीन नंबरमध्ये आपला bakasur आणि महाराज एक हजार सी सी ही जोडी नक्कीच राहणार, कारण की टॉप स्पीड. धन्यवाद भावांनो.